मग जेवायला आलती ती गावकरी मंडळी का?
अरे भाऊ तिला जेवली तर गाड्याची बोकुंडी गाड्या होत्या, जागा पुरत नव्हती.
मग मंडळी कोणती? आम्ही तिलाच मंडळी म्हणतो.
ती मंडळी नाही, दादाची माणसं
मग कोणती हो? माणसं इकडे दोन चार बसलेली.
तेवढीच राहिली भाऊ, ते बडबड करून राहिले मध्ये मध्ये.
मग माणसं कोणते?
तुला माणसं कळा ना का दादाची आवरत
नाही आवरत आवरत नाही. काल वावरत होता, आज शिटी ती.
असं का? ती नाही आहे दादाची लक्ष्मी.
हा मग कोणती हो मग? लक्ष्मी.
हा कायला
आमच्या घरात दोन आहे, दोन. एक घर झाडाला, एक अंगण झाडाला.
तिसऱ्या डोळ्याच्या मुळे गल्ला जाळायला.
अहो मग लक्ष्मी आम्ही तिलाच म्हणतो ना.
ती नाही रे, तुम्हाला नातं कोणतं कळत?
मग कोणती हो? कळत भाऊ.
दादाची फॅमिली. हा कोणती रे भाऊ?
फॅमिली मी आता कालच पाहिली. शांताबाई,
त्या शांताबाईना सारे पोरं बिघडिले भाऊ, शांताबाई नाही.
शांताबाई, शांताराम. मग कोणती फॅमिली कोणती?
हा भाऊ तू ना नाटक होतं कळत दादाच्या याच्या बापाच्या बायकोची लेक तिची नाती ती कोण?
कळत ना, कळत. बरोबर भाऊ.
हा
दादाचे ह्याच्या बापाची बायकोची लेक, तिची नातन आली आजी सासू.
हा कोण रे भाऊ? आजी सासू होती.
अरे त्याची आजी सासू होती कुठं?
आजी सासू होती त्याची त्याची
कोण येते?
अरे तुम्हाला काय कळत आहे का नाही?
नात
त्याची काय आजी सासू होती का?
तू शाना सुरताय भाऊ.
आजी सासू होती त्याची कुठं?
याच्याकरता शहाणा माणूस पाहिजे.
हा मग आता भरदार माणूस तुला काम लागतो.
हा मग त्याची आजी सासू नाही येत, मला माहिती आहे ना.
आजी सासू नाही येत. हा त्याची येते कोण नाही कोण
त्याची आजी काकू.
सासू होती. जय अय बामाळ्या अंगाच्या काय पाहिजे त्याची कुठं? अरे त्याची येते कोण नाही कोण याच्या कसा शहाणा सुरत मग इकडे
नको नको नको
पेमेंट घ्या ना तुमचं, चला ना.
नाही लागत इकडे वर.
नको नको नको. अरे ते हाणलो होतं.
अरे पगार तर घेऊन जा ना तुमची, आज पेमेंट आहे तुमचं. शहाणा सुरचा माणूस लागत माग माग पळतो पिंड.
हाण नको यार, ते लागत यार. माझी सोड.
लागत.
ते मोबाईल काढ पटकन सांगायचं का तर शहाणा सुरचा माणूस एवढ्या लांब पै पै आला तुझ्याचा काय उपयोग व्हायला पाहिजे ना. हे बाय पाहुणे जागरण तर पाहून व्हायला पाहिजे.
काय म्हणलं ते?
तुला आणल्याशिवाय जागरण पाहून होईन का? त्याची नाती नाही ती कोण नाही कोण.
नात्यानी येत असेल मावशी.
अय भाऊ, आम्ही लय मार खाल्ला, लय विचार केला होता.
हा हा कोण आली?
तिची नातीने आली मामाची पोरगी, त्याची मेवणी, त्याची बायको ऐकू.
मामाच पोरगी म्हणलं, मेवणी म्हणलं, हे तिचं काय नाही त्याच्या बायकोची सर.
काय नाही हो, तुमच्या बायकोच मग मार खाला ना मी आता. तुमचं लग्न झालं का?
नाही नाही हा ते तुला उद्या जागरणा लिहून देईन का?
माझ्या संग ऐकून येता का? पूजा करून घ्या देवाची. उठा
इकडे इकडे देवाला हल्दी कुंकू तुला.
उठा उठा ना, उठा उठा,
मला
मला तर एवढे, मला तर एवढे.
चला.
मला पाहू दे एकदा पुढे वेळ. अहो नाही पाहिजे
सोमा भाऊ
आम्ही आमच्यातच मारून घेतो, तुम्हाला काय मारू? फक्त हळदी कुंकू आहे देवाला, दुसरं काय करायचं तुम्हाला? शूटिंग चालू आहे. नाही हो तुम्हाला काय करायचं? मारू आम्हाला पाचशे रुपये दिले, तुम्हाला काय मारू आम्ही? किती? मग ते हळदी कुंकू आहे एकदा चित पाहू दे पुढं. आवर आवर पर्यंत देवाला.
देवर टाका, त्या खारी खोबरं टाक नंतर उद्या परत होईल.
माग नको हो आणि
खिशात एकशे एक रुपये टाकायचं पटकन. देवाला हात जोडून विनंती कर, देवा आमच्या प्रपंचामध्ये सुख राहून दे म्हणा. एकावन्न रुपये नाही, एकशे एक रुपये टाकायचं तसं. बरं त्या कोटम्यात कोटम्यात आतमध्ये
इकडे हा जोडा नाही आता नाही आज तसं नाही, मंत्र म्हणला लागत माहिती तुम्हाला काही?
देवाला हात जोडून विनंती करू. नाही आम्ही तसं नाही ना, तसं काही नाही ना.
हा मागायच्या दर्शी ये म्हणा माईक मध्ये
चालेल बरं का ते देवाला हात जोडून विनंती करू, देवा जेजुरीच्या खंडेराया जसं आम्ही तुमच्या
नाही हो, तसं नाही.
आम्ही बामणाच पुढे बोलत बसा तुम्ही, आम्ही वाघे नाही नाही आणायचं नाही ते.
इकडे पहा, आज आज धरा हा जोडा इकडे पहा, माझ्याकडे पहा, त्यांच्या तोंडाकडे नको, माझ्या तोंडाकडे पहा,
पण हात जोडायचे देवाला विनंती. जेजुरीच्या खंडेराया प्रपंचामध्ये येईल म्हणा, जसे मेवण्या बहिणी जागरण घातलं तसं मी पण घालीन म्हणा, पण वाघे तुम्हीच लो म्हणा, आहे ना.
इकडे पहा माझ्याकडे,
सदानंदा सेलकर म्हणायचं मोठे दर्शन
इकडे पहा ना हो,
या. हा
इकडं इकडं पहा ना.
पावनच झालं जागरणात.
तुम्हाला सगळी मोकळी जाता
ए त्यांना लागलं किच्या
लागलं तुम्हाला लागलं का? चला मग परत.
आता ते म्हणून बागराम पाहून झाला आता काय लागलं. असे नाव काय तुला? दादाच मंडळीचं नाव काय म्हणजे?
दादेश मंडेश ना तुम्हाला माहित नाही, लय भारी नाव.
हा नाही ना. आसराबाई असं केसराबाई, रंगूबाई, ठकूबाई, मीराबाई, हौसाबाई, संबाई, रामबाई, काय बाई पोती वाजून राहिलं गेले वर आले थर्टी बस.
गेलं अलीकड पलीकड वर खाली अलीकड पलीकड वर. मी म्हणलो बरनाद लागला आता. अरे संभय भांबई मीराबाई हौसाबाई ताराबाई हे नाव होते का?
मग रे हा बापरे, त्याच्या बायकोच नाव आणि तो आहे बायकोच नाव,
दादाश मंडळीच नाव आबळ फाडी, आबळ फाडी खालून ती वेळ जोडी.
असे नाव कोण तुले नाही ना.
असे नाव मी काठवलं तुम्हाला माहित नाही. जी गोष्ट राय एवढी असन ती नवऱ्याला थाळ एवढं करून सांगत आबळ फाडी.
जी बाई एक गोष्ट राळ एवढी असली तिला म्हणते, आणि जी बाई हा तिला म्हणते असे तुमच्या बाईच्या धन्य तू धन्य नारायण
एक गोष्ट असन ती नवऱ्याला लव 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 सांगत ती वेळ जोडी. दोन बायका राया
दादा धन्य रे नारायण राया गो
हे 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 दादा धन्य नारायण राया ग, दादा धन्य नारायण.
राया हो. देवानं पाली सोडा बेंबर सोडा भक्ताच्या दारामध्ये देव उतरले.
उतरले असताना महाराज
या भोय घुसरे पाटलानं देवाची सेवा मांडली, पण देवाची सेवा करते कशी नाही कशी.
हा हा कशी बरं
शंकरामीचे भरवा मल्हारी नवरा मल्हारी आंबाचे भरवा महाराज नवरा मिरवा
मिरवा बरवा महाराज नवरा मल्हारांचे बरवा घोडे राजा मिरवा
मिरवा हे शंकरामचे भरवा महाराज नवरा मिरवा मल्हारी आपले भरवा महाराज नवरा मिरवा
शिवशंकराचे बरवा महाराज नवरा मल्हाराचे बरवा घोडे राजा मिरवा.
मिरवा
पाच मुसाला पाच बापाला घाटाला माळ लावा, घाटाला माळ लावा, घाटाला माळ लावा,
घाटाला माळ लावा, महाराज नवरा मिरवा. मल्हारामचे वरवा घोड्यावर राजा मिरवा.
हे शंकरामचे भरवा महाराज नवरा मल्हारियामध्ये भरवा घोड्यावर राजा मिरवा.
मिरवा. शंकरामचे वरवा महाराज नवरा मिरवा. मल्हारामचे वरवा घोड्यावर राजा मिरवा.
हिरे गंगर माणिक मोतीನ देवದ ಚೌಕ ಭರ್ವ, ದೇವದ ಚೌಕ ಭರ್ವ, ದೇವದ ಚೌಕ ಭರ್ವ,
देवद भरवा महाराज नवरा मिरवा. मल्हारामचे वरवा घोड्यावर राजा मिरवा.
शंकरामचे भरवा महाराज नवरा मल्हारियामध्ये भरवा घोड्यावर राजा मिरवा.
मिरवा. शंकरामचे वरवा महाराज नवरा मिरवा. मल्हारामचे वरवा घोड्यावर राजा मिरवा.
ए बारीक तांदूळ चलवा दाळ देवाला नैवेद्य भरवा,
ए देवाला निवेद भरवा,
देवाला नैवेद्य भरवा,
बालूला निवेद भरवा महाराज नवरा मिरवा. मल्हारामचे वरवा घोड्यावर राजा मिरवा.
हे मल्हारियामध्ये भरवा महाराज नवरा हे शंकरामध्ये भरवा घोड्यावर राजा मिरवा.
मिरवा. शंकरामचे वरवा महाराज नवरा मिरवा. मल्हारामचे वरवा घोड्यावर राजा मिरवा.
हे म्हणे तुकोबारे बोरला पुरावाला शिरे चक्कर धरवा,
ए श्री
शिवशंकर आमच्या बरवा मल्हारी नवरा जो मल्हारी आमच्या बरवा
दिव्या राजा दिव्या
मिरत मिरत देव भोळे भक्ताच्या दारामध्ये आले.
आले असताना महाराज.
या भोळे भक्तांना देवाची सेवा मानली.
हो हो
दुसरे पाटलांना देवाची सेवा मानली.
हा
मिरत मिरत देव भोळे भक्ताच्या दारामध्ये आले.
आले असताना महाराज
पाच जणांच्या हातावर पाणी पाडलं, एक येत नाही त्या खंडेरायाच्या दारामध्ये तुमचा.
पावन झाला महाराज.
पाच जणांच्या हातावर पाणी पाडलं, एक येत नाही खंडेरायाच्या दारामध्ये पावन झालं.
हो हो
पाच पळ्या ड्युटी होती, तेल जळालं.
घराचं आणि घरमालकाचं विघ्न पळालं.
घरातल्या जागरणाला मालकाचं विघ्न टळलं.
हो हो हा
मग जागरण का घालावं? जागरण म्हणजे काय महाराज?
काय रे?
जागरण म्हणजे जागेरा जागेरा काय येतो का पहान.
झोपी काळाची वहिनीचं नाव चांडाळी ना.
झोपी काळाची बहिणीचे नाव चांडाळीनं.
हा
ह्या झोपीनं आपलं अर्ध आयुष्य खाल्लं. बरोबर बरोबर आहे का?
हो हा
हा ऐकत असं वगैरे दिला मग आम्हाला तरी वाटतं बघून तरी ऐकत म्हणून. म्हणून महाराज भोळे भक्ताचं जागरण मानलं.
हा मानला असताना
भोळे भक्तांना खंडेरायाचं जागरण मानलं, पण जेजुरीचं मल्हार भक्तांना भोळे भक्ताच्या दारामध्ये येतो कसं नाही कसं?
कशावर
पण जागरण मानलं कसं नाही कसं महाराज?
कसं
हो नको प्रपंच घराणी दार.
येतील विघ्न वारे निवार.